शिवराय समजण्यासाठी गडकिल्ले जाणून घ्या. डॉक्टर संदीप महेंद्र गुरुजी. बुटके आलूर शिवभक्तांनी घेतले पादुकेचे दर्शन. शिवछत्रपती हे मोबाईल, व्हॉट्सअप, फेसबुक, Insta, reels, social मीडियावर समजणार नाहीत, तर ते समजण्यासाठी मावळ्यांनी दिलेले बलिदान, गडकिल्ल्यावर जाऊन कार्य समजून घ्यावे आणि आजच्या तरुणांनी गडकिल्ले व ग्रंथ यांच्या सहवासात राहिले पाहिजे. शिवरायांचे गडकिल्ले तरुण तरुणांसाठी स्फूर्ती केंद्र आहेत. तेथे गेले की आपल्यामध्ये देशासाठी, समाजासाठी त्याग करायची वृत्ती निर्माण होते, असे मत शिवतपस्वी डॉक्टर संदीप महेंद्र गुरुजी यांनी व्यक्त केले. यावेळी बुटके आलूर येथे दत्त मंदिर येथे शिवछत्रपती यांच्या दिव्य पादुकांच्या आगमनाप्रसंगी ते बोलत होते. शिवछत्रपती होते म्हणून आज आपली ओळख हिंदू आहे. छत्रपती शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानाचे दैवत आहेत. त्यासाठी आपल्या सर्वांचे आचरण हे मावळ्यांसारखे असले पाहिजे. तरुणांनी दिसण्यापेक्षा आचरणावर लक्ष दिले पाहिजे. तसेच श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग महास्वामीजींनी हिंदू हेल्पलाईनच्या माध्यमातून देव, देश, धर्मकार्यासाठी निपाणी तालुक्यात निस्वार्थ तरुणांची फळी निर्माण केली आहे. हे कार्य लाख मोलाचे आहे. या कार्यात मोठ्या संख्येने तरुणांनी सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी चौका चौकात दिव्य पादुकांचे महिलांकडून पुष्पवृष्टी व रांगोळी व ओवाळणी करून स्वागत करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी छावा ग्रुप, तालीम मंडळ, भगवा रक्षक युवा मंच, स्टार ग्रुप, त्रिमूर्ती दत्त मंडळ, भजनी मंडळ, वारकरी संप्रदाय, ग्रामपंचायत उपाध्यक्ष, अध्यक्ष, सदस्य यांच्या विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला.
गळ्यातलं जानवं, कमरेचा करदुरा टिकावला, त्या सर्व हुतात्मा झालेल्या, लढलेल्या, झुंजलेल्या अशा आपल्या सहकाऱ्यांना भेटत. पन्हाळगडाच्या पायथ्याला नेमापूर नावाचं गाव, त्या ठिकाणी नरवीर शिवा काशिदांची समाधी आहे. जगावे शिवाजी सुटावे जिवंत, स्वये बैसतो मृत्यूच्या पालखीत. पालखीत बसायला कोणाला आवडणार नाही हो. चार दोन माणसं आपल्याला असं उचलून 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 नेतात, लोकांना बरं वाटतं, पण कधी जिवंतपणीच्या पालखी. जर असं म्हटलं तुम्ही असे आडवे झोपला की आम्ही तुम्हाला पालखीतनं नेतो, कोण कोण आडवं झोपायला तयार आहे? नको. कोरोना सारखं महाभयानक संकट आलं, मृत्यू हे शाश्वत सत्य असताना सुद्धा प्रत्येक जण झुंजत होता. कशासाठी? जगण्यासाठी. मग आपला सख्खा भाऊ मुंबईमधनं गावाला आला, येऊ नकास. बहीण आली, येऊ नकोस. आली तरी पंधरा दिवस क्वारंटाईन. का? मरायचं भेद. आपल्यापैकी अमृतचा पट्टा घेऊन कोण आलंय? नाही नाही, माझं ठरलंय, एक हजार वर्ष मी काय हलत नाही.
दुसरा कोरोना येईल लगेच. मग असली काही स्वप्न बघितली तर मृत्यूचं भय प्रत्येकाच्या मनामध्ये रुंजी घालत असताना शिवछत्रपतींच्या एका शब्दाखातर तो शिवाकाशीत शिवछत्रपतींसारखे कपडे करून जरीची सुरुवात भरजरी अंगरखा घालून, कानात मोत्याचे चौकडे अडकून, मोत्याच्या माळा अडकून, जिरेटोपाला मोत्याचे सर बांधून, पायात मोजड्या घालून पालखीत बसून गेले. पालखीत बसलेल्या त्या शिवा काशीदाला अवघे चार तास आयुष्य मिळालं. चार तास. सोंगातला शिवाजी जरी झाला तरी सुद्धा त्याला जीवन प्राप्त झालं नाही. आज अनेक जण नाटकात, चित्रपटात, कार्यक्रमात शिवरायांसारखा जिरेटोप घालून फिरायला लागतात. मला भीती वाटते त्यांचं आयुष्य किती, हे अजून किती जगू शकतील. एका उदात्त ध्येयासाठी शिवाकाशीत सिद्धी जोहरच्या सामोरा गेला. चार तासात आयुष्य मिळालं. आपल्यापैकी बरेच जण पोट भरण्यासाठी, स्वतःचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी शिवाजी महाराजांचं सोंग घेत असतील तर त्यांची गती काय असेल, त्यांची स्थिती काय असेल? आम्हाला याचाच एकदा प्रश्न पडला. समजा चुकून, माझी तर शक्यताच नाही, स्वर्गात जाण्याची संधी मिळाली आणि तू कधीतरी रायगड चढलायस म्हणून मग देवदूत म्हटले, ते बघ त्या रायगडचा धनी शिवबा त्या खोलीत आहे. शिवाजी महाराजांच्या खोलीचा दरवाजा हळूच ढकलला, आत दिवाणखाना, कुणीच नाही. मात्र शिवाजी महाराज हा त्यांच्या पूजेची वेळ आहे, आता ते पूजा करत असतील म्हणून त्यांच्या पूजा घराचा दरवाजा उघडला आणि शिवाजी महाराज जर तुम्हाला आम्हाला पूजा करताना दिसले तर ते कुणाची पूजा करताना दिसतील बरं? महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीची, शंभू महादेवाची शक्यता वाटते. तर शिवाजी महाराजांचं देवघर बघण्याचं आपल्याला पुण्य मिळालं, एखादी जरी संधी मिळाली शिवाजी महाराजांच्या देवघरामध्ये आपल्याला दिसेल तो शिवाकाशी. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणणारा बाजी प्रभू महाराज, तीनशे स्थानचं सैन्य घेऊन तुम्ही पुढे व्हा, आम्ही आमच्या छातीचे कोट करतो आणि त्या सिद्धी जोहरचं सैन्य अडवतो असे म्हणणारे तीनशे बांधल सैनिक.
आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणणारे तानाजीराव, सूर्याजी काकडे, रामजी पांगेरा, एक ना दोन अनेक नावं सांगता येतील. रात्र सरून जाईल पण नावांची यादी संपणार नाही. इतक्या अनेक लोकांनी शिवाजी महाराजांच्या स्वप्नासाठी स्वतःला संपवलं. काय बरं शिवाजी महाराजांचं स्वप्न? आम्ही आमच्या मुलखाचे धनी.